पण खूप छान आहेत. गावाकडचे व्हिडिओ छान वाटतं पाहून. सोबत वहिनी साहेब पण असतात. अजून सर्वांशी बोलायला छान वाटतं. खूप छान लाईव्ह आहे. कैलास दादा गावडे, पुन्हा तातेभाऊ दादा आणि गावाकडचे व्हिडिओ तुमचे छान असतात. आपल्या कैलास दादांमुळेच मी हा लाईव्ह घ्यायला शिकलेलो आहे. आणि तुम्हाला सर्वांना माझं काम दाखवतो. मी इथे कामाला आहे, चालत आलो बघा. ही बिल्डिंग जी समोर दिसते ना, ते माझं हॉस्पिटल आहे. मी इथे कामाला आहे हॉस्पिटलमध्ये, झायनॉस शाल्बी हॉस्पिटल. त्या मेट्रोच्या ब्रिज खालून नाही आलो मी, मी इकडनं मार्केटमधनं आलो. हा मार्केटचा रस्ता आहे. इकडनं मार्केटमधून आलो ना, तिकडे थोडा काळोख होता वरती ब्रिज असल्यामुळे. आणि मी इथे कामाला आहे मित्रांनो. सात ते तीन ड्युटी आज. सात ते तीन ड्युटी करायची आणि तीन वाजता निघायचं. चार वाजता संध्याकाळी पुन्हा लाईव्हला येतो. महिलांचा नाश्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आज, त्यासाठी मी लाईव्ह करण्यासाठी येत आहे. कृपया सर्वांनी लाईव्हला या माझ्यासोबत. आणि आज आजसुद्धा बड्डे सेलिब्रेशन होईल, उद्यासुद्धा बड्डे सेलिब्रेशन होईल. अशा प्रकारे रोज आपला बड्डे सेलिब्रेशन, चार दोन चार दिवस वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू असतं. एक मोठा माणूस व्हायचा आहे आणि तो तुमच्या माध्यमातून होणार आहे. त्या यूट्यूबवर एक लाख सबस्क्रायबर झालेले आहेत भावांनो. रामकृष्ण हरी. धन्यवाद दादा. दादा, हे गावाला येण्यासाठी इथून एस ट्या आहेत. हा एस टी थांबा आहे, एस टी बस थांबा. इथून गावाला येण्यासाठी गाड्या असतात. आणि आता किती वाजले बघा, सात वाजून पाच मिनिट झाले. सातची पंचिंग आहे. आणि हे माझं हॉस्पिटल बघू शकता सगळेजण, झायनोवा शाल्बी हॉस्पिटल. मी इथे जवळपास चार वर्ष झाले इथे कामाला आहे आणि जवळपास पंधरा वीस वर्ष झाले मी हॉस्पिटल लाईनमध्ये ऑपरेशन थिएटरच्या काम करतो आहे, सप्लायचं. ऑपरेशन थिएटर आतापर्यंत लाखो ऑपरेशन माझ्यासमोर झालेली आहेत. लाखोच्या वर ऑपरेशन पंधरा वर्षात केलेली आहेत. आम्ही डॉक्टरसोबत असतो. खूप छान असा अनुभव आहे. लोकांची सेवा करायला मिळते, लोकांचा दुःख, लोकांची तकलीफ आपल्याला कळते आणि हे झायनोवा शाल्बी हॉस्पिटल खूप मोठं मुंबईमधील प्रसिद्ध हॉस्पिटल आहे. घाटकोपरमधील बाजूला सर्वोदय हॉस्पिटल आहे आणि हा ब्रिज आहे सर्वोदयचा, एल बी एस मार्ग आहे, हायवे मोठा. इथून मुलुंडला या साईडला जातो, या साईडला कुर्ल्याला जातो आणि मुंबईला जातो. आणि हा मोठा हायवे आहे आणि त्या हायवेला टच हे माझं हॉस्पिटल आहे मित्रांनो. या हॉस्पिटलमध्ये आपण आता एंट्री करूया, तुम्हाला दाखवतो. Good morning.
Good morning.
कशा आहात? मजेत ना? हे बघा, झायनोवा Shalby one point seven lakh successful joint surgeries, म्हणजे सतरा एक लाख सात हजार operation joint joint surgery T K R केलेले आहेत. एक lakh one point seven lakh successful joint surgery, almost minimally invasive procedure, walk in six hours. सहा तासात चालू शकतो माणूस, स्टेअर्स चढू शकतो. Expert team joint replacement super speciality joint बघा. आणि सगळ्या टाईपच्या या ठिकाणी ऑपरेशन होतात. फुल आहे का तो फुललेलं? हां, फुलं सगळी हे झालेली आहेत. एक भेटलं आपल्या डिपार्टमेंटमध्ये फोटो आहे, त्या फोटोला लावण्यासाठी. चला, टाईम झालेला आहे पंचिंगचा. अशा प्रकारे neurology, nephrology, ear, E N T, gas जो ही आपली ॲम्ब्युलन्स आहे हॉस्पिटलची. नमस्कार, गुड मॉर्निंग.